नमस्कार, मी अॅडव्होकेट प्रफुल्ल कुलकर्णी, हँडरायटिंग एक्सपर्ट आहे, फिंगरप्रिंट एक्सपर्ट पण आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. आपण सेलिब्रिटी ह्या सदरामध्ये आज सोनू निगम यांच्या हातावरच्या रेषा आणि त्यांचं भाग्य पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोनू निगम बाबत एक दोन तीन गोष्टी आहे. एक, गायकीचा गळा. गायकीचा गळा असणे, गायकीचा गळा असण्यानंतर त्या गायकीच्या गळ्यातनं प्रसिद्धी पावणे आणि सोनू निगम यांना नॅशनल इंटरनॅशनल प्रसिद्धी सध्याला आहे. आता परमेश्वर जो आहे तो परमेश्वर प्रत्येकालाच गोड गळा देत नाही किंवा प्रत्येकालाच गायनाची जी एक प्रतिभा असते ती गायन प्रतिभा देत नाही. मग असं सोनू निगम यांच्या हातावर काय आहे, काय वैशिष्ट्यपूर्ण आहे की त्यांना गायकीचा गळा आहे? तर आपण पाहिलं, लता मंगेशकर पाहिले, घराणे पाहिले. ते घराण्यामध्ये आपण पाहिलं की त्यांचे वडीलही गात होते, त्यांचे सर्व भावंड गात होते. तर एक परमेश्वरी वरदान आहे आणि हे काही परमेश्वरी वरदान आहे हे प्रत्येकाला मिळत नाही, याला नशीबच थोर लागतं. पण नुसता गायकीचा गळा असून चालत नाही, तर त्या याच्याबद्दल गायकीनंतर त्याच्यामध्ये त्यांच्या क्षेत्रात यश मिळणं खूप गरजेचं आहे. कारण की चांगले चांगले गायक आहेत की जे पुढे येऊ शकले नाहीत, ज्यांचा गळा उत्तम आहे, उत्तम होता, पण ते यशाच्या शिखरावर जाऊ शकले नाही. आता सोनू निगमबाबत जर म्हणायचं झालं तर सोनू निगम लहानपणापासूनच गायला लागले. त्यांची प्रतिभा दिवसेंदिवस वाढत गेली आणि नुसताच प्रतिभा वाढत नाही गेली तर त्यांचं त्याच्याबरोबर त्यांची ती मेहनत रंगलाई ज्याला म्हणतात. आता ही जी काही मेहनत आहे ती मेहनत फळाला जी आली तर त्याचंच आज आपण पाहतो की सोनू निगम एक मोठे गायक, संगीत दिग्दर्शक पण आहेत. आता जेव्हा आपण हात पाहतो, हात पाहिल्यानंतर एक तुम्हाला एक दोन ते तीनच महत्वाच्या गोष्टी मी सोनू निगमबद्दल सांगणार आहे आणि ज्या तुम्हाला सहज आपल्या जर कोणी गाणारा जर व्यक्ती असेल तर त्याच्या हातावरती सुद्धा तुम्हाला पाहता येईल किंवा ज्याच्यामध्ये प्रतिभा आहे अशा व्यक्तीच्या हातावर तुम्हाला अशा पद्धतीच्या रेषा पाहायला मिळतील. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोनू निगम यांच्या हातावरची जी मस्तक रेषा आहे ती थेट चंद्रग्रहावर उतरली आहे. म्हणजे चंद्रग्रहावर उतरल्यानंतर त्या चंद्राच्या जी काही प्रतिभा आहे त्या प्रतिभा त्या सोनू निगमना मिळालेली आहे. मग आता ही गोल होऊन खाली थेट खालपर्यंत जी उतरलेली प्रतिभा आहे ती खरी त्यांच्या गायकीची आहे, गोड गळ्याची आहे. मग नुसतंच प्रतिभा असून चालेल का? तर यश पण पाहिजे. तर यशासाठी त्यांच्या भाग्यरेषेतून वर ह्या तिसऱ्या बोटावर म्हणजे रवी ग्रहाच्या बोटावर एक स्वतंत्रपणे रेषा गेलेली आहे. आणि नुसतीच रवी ग्रहावर गेली नाही तर ती ह्या पहिल्या आणि दुसऱ्या बोटांच्या ह्या मध्यभागी जी आहे ते मध्यभागी जाऊन थांबलेली आहे. रवी ग्रहावर जी काही रेषा गेलेली आहे ती आहे मान सन्मानाची, ती आहे प्रतिष्ठेची, ती आहे कलेची, कलेची प्रतिभा वृद्धिंगत करणारे आणि कलेतून आर्थिक प्राप्ती करणारे. म्हणजे ह्या एकाच रवी रेषेला एवढे गुण आहेत. आता त्यांच्या हातावरची ही जे काही रवी रेषा आहे ह्या रवी रेषेने त्यांना मोठी प्रसिद्धी दिली आणि प्रसिद्धीच्या मागं त्यांना पैसा दिला. इंडियन आयडलमध्ये आपण पाहतो की शेकडो हजारो गायक आपल्याला पाहायला मिळतात, पण जे सिलेक्ट होतात 5 पैकी सिलेक्ट होतात त्याच्यापैकी एखादा दुसरा जो आहे तो चमकतो, एखादा दुसरा जो तो आहे तो यशाच्या शिखरावर जातो, कारण की तो भाग्यवान असतो. आणि जेव्हा भाग्य साथ देते तेव्हाच ही रवी रेषा जी आहे ती रवी रेषा हातावरची उत्तम असायला पाहिजे. आता आपल्या हातावर आधी आपण पाहिली की त्यांची ती मस्तक रेषा ज्याला ब्रेन लाईन म्हणूया, ती ब्रेन लाईन चंद्रावर गेलेली आहे आणि ह्या ब्रेन लाईननी त्यांना गळा प्रदान केलेला आहे, गायकीचा गळा प्रदान केला आहे. रवी रेषेनी त्यांना प्रतिभाही दिली आणि यश मान सन्मानही दिला. आता सर्वात महत्वाचं म्हणजे अजून एक आहे, अजून एक रेषा महत्वाची सोनू निगम यांच्यावरची आहे, ती म्हणजे बुधरेषा. ही बुधरेषा कमालीची सुंदर सोनू निगम यांच्या हातावर आहे. आणि ही जी काही बुधरेषा आहे, बुध ही सुद्धा प्रतिभेचीच रेषा आहे. ही बुधरेषा स्वतःला प्रेझेंट करण्याची आहे. ही बुधरेषा चार चौघात कसं उठून राहील, कसं मी काम करेन याची आहे. आणि मग ही जी काही बुधरेषा आहे ही चालाखीची पण आहे.
तुम्हाला कदाचित माहीत नसेल, सोनू निगमला ह्या बऱ्याच म्युझिक कंपनीने त्यांच्या गायकीवरनं बायकॉट केलं, कारण की त्यांनी गायकांची एक संघटना उभी केली होती आणि तेव्हा त्यांनी ठरवलं की कुठल्याही संगीत कंपनीच्या दरवाजात मी जाणार नाही आणि ते दरवाजात गेले नाही. त्यांनी स्वतःचा रुंद तयार केला, स्वतःचं संगीत क्षेत्र तयार केलं आणि देशोविदेशी रॅप असो, आपली इंडियन म्युझिक असो, ह्या गायकांचे अल्बम बनवून त्यांनी देशोविदेशी प्रसिद्धी मिळवली आणि प्रसिद्धीच्या मागं पैसा पण मिळवला. आता ही तेवढ्यासाठी जी त्यांच्या हातावर जी बुधरेषा आहे ती खूप महत्वाची आहे आणि ती त्यांच्याच कलागुणांसाठी आणि कलागुण वृद्धिंगत करण्यासाठी, बिझनेस वाढवण्यासाठी जी ती फार महत्वाची अशी बुधरेषा आहे. आता सोनू निगम यांची तपश्चर्या मोठी आहे, पण जेव्हा तपश्चर्या मोठी असते तेव्हा त्या त्या माणसाचं एका एका विशिष्ट गोष्टींवर कॉन्सन्ट्रेशन असतं किंवा ते तिच्या मागं असतात. हे झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे आणि त्या गोष्टीपासून त्यांना कोणीही विचलित करत नाही. तर अशी जी आहे ती जी काही हृदयरेषा आहे ते हृदयरेषेचा उगम गुरुच्या बोटावर पहिल्या पेरातनं झाल्यामुळं त्या व्यक्तीच्या अंगी एक निष्ठता आली आहे. आणि मग ती एकनिष्ठता कुठली आहे? ती एकनिष्ठता आहे गायकीमधली, गायकीमधल्या प्रयत्नांचे, गायकीमधल्या वेगळ्या वेगळ्या धून तयार करण्याची, गायकीमधल्या संपूर्ण प्रत्येक क्षेत्रातला जे आहे प्रत्येक अनुभव घेण्याची. आणि मग ही जी आहे ही एकनिष्ठतेची रेषा जी आहे ती त्यांना प्रयत्नवादी बनवलं. एक विशिष्ट ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी त्यांचं आयुष्य घडवलं. त्यांच्या आयुष्यात संकट आली, अतिशय सुंदर आवाज असूनही त्यांच्या आयुष्यात संकट आली, कोणी विचार नसे झाले, पण त्यांनी स्वतःच एक साम्राज्य उभं केलं. तर असे हे सोनू निगम अतिशय प्रतिभावान आणि त्यांच्या हातावरच्या आपण मोजक्याच रेषा पाहिल्या तर ह्या रेषावरून आपल्याला लक्षात येतं की निदान एक रवी रेषा तुमच्या हातावर हवी, एक ब्रेन लाईन तुमच्यावर चांगली हातावर असावी आणि तुम्ही ते निष्ठेने काम करणारी एक हृदय रेषा सुद्धा तुमच्या हातावर असावी. आणि हे एकदा तुमचं चमको झाला, एकदा तुमचं मग ख्याती झाली की मग त्याच्या मागं ॲटोमॅटिक पैसा हा येतच राहतो आणि तो सोनू निगमच्याही पाठीमागं आला. चला तर आजचा एपिसोड मी इथंच संपवतो. पुढच्या वेळेस अजून एक सेलिब्रिटी आणि त्यांच्या हातावरच्या ज्या काही मुख्य रेषा आहेत त्या मी घेऊन येतोय. पाहत रहा Kimaya Hastreshanchi. नमस्कार.